नमस्कार, मी सविता, कुकिंग टाइम मराठीमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण संपेपर्यंत मऊ न पडणारी खुसखुशीत गुबगुबीत करंजी तयार करणार आहोत. करंजी पहा काय खुसखुशीत अशी तयार झालेली आहे. सोबतच 50 ते 60 करंजा आरामात तयार होतील इतक्या प्रमाणात रवा व खोबऱ्याचं पारंपरिक पद्धतीने सारण तयार करणार आहोत. तयार केलेलं सारण जवळपास 2 महिने तरी आरामात टिकतं. आजची रेसिपी खूप सोपी आहे. रेसिपी आवडली तर रेसिपीला एक लाईक जरूर करा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सगळ्यात अगोदर आपण करंजीचं सारण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये पोहे खायचा 1 चमचा खसखस घातली. आता ही खसखस आपल्याला अर्ध्या मिनिटासाठी भाजून घ्यायची आहे. यानंतर 1 वाटी इतका बारीक रवा घेतलेला आहे. रव्याचं वजनी प्रमाण 200 ग्राम इतकं आहे. सुरुवातीला बारीक गॅसवरती हा रवा आपल्याला कोरडाच भाजून घ्यायचा आहे. रवा भाजून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पोहे खायचे 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप घातल्यानंतर हा रवा आपल्याला 10 मिनिटांसाठी बारीक गॅसवरती छान तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. रवा छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. रवा कच्चा ठेवायचा नाही, नाहीतर करंजी खाल्ल्यानंतर पोटाला त्रास होऊ शकतो. रवा पहा छान असा तांबूस भाजून झालेला आहे, काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपल्याला थोडंसं साजूक तूप घालायचं आहे व आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घेऊन हे ड्रायफ्रूट आपल्याला छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूटचे तुकडे आपल्याला लहान लहान ठेवायचे आहेत. आता यानंतर ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने इथं मी 2 वाट्या खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं आपल्याला घ्यायचं आहे. खोबऱ्याचं वजनी प्रमाण 200 ग्राम इतकं आहे. आता बारीक गॅसवरती हे खोबरं आपल्याला छान तांबूस रंग येईपर्यंत खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. खोबरं आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. खोबरं जर का कच्चं राहिलं तर तयार केलेल्या सारणाला खवूट असा वास येऊ लागतो. त्यासाठी आपल्याला खोबरं भाजताना व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे पहा खोबरं भाजून झालं, काढून घेऊया. आता यानंतर आपल्याला हे सगळं साहित्य काढून थंड करून घ्यायचं आहे. करंजीच्या पारीसाठी इथं 1 वाटी घट्ट भरून मैदा घेतलेला आहे. मैद्याचं वजनी प्रमाण 120 ग्राम इतकं आहे. यानंतर त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. चवीनुसार हलकसं मीठ घालायचं आहे. यानंतर एकदम बारीक केलेली वेलची पूड घालायची आहे. याने करंजीच्या पारीला खूप छान चव येते. आता इथं मोहन घालणार आहोत. पोहे खायचा 1 चमचा इथं मी साजूक तूप घेतलेलं आहे. आता हे वितळवलेलं साजूक तूप म्हणाल तर 2 चमचे इतकं आहे. कडकडीत गरम करून घेतलेलं तूप आपल्याला या पिठामध्ये घालायचं आहे व हे तूप आपल्याला या पिठाला चांगलं असं चोळून चोळून घ्यायचं आहे. पिठाचा छान असा मुटका वळून पाहायचा आहे, म्हणजेच आपलं मोहन अगदी योग्य आहे असं समजायचं. आता यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालत याचा मध्यम घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. पीठ मळत असताना खूप जास्त सुरुवातीला पाणी घालायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. ज्या वाटीने रवा मैदा घेतला त्याच वाटीने इथं मी पाणी घेतलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला पाण्याचं प्रमाण समजेल. तर आता इथे पहा, इतका घट्ट मी गोळा मळून घेतलेला आहे व घेतलेल्या वाटीमधलं आपल्याला अर्धी वाटी व वरती 2 ते 3 चमचे इतकं पाणी लागलेलं आहे. आता मळलेलं पीठ आपल्याला अर्ध्या तासासाठी झाकून ठेवायचं आहे. आता इकडे आपलं खोबरं व रवा छान असं थंड झालेलं आहे. यामध्ये हलकंसं आपल्याला मीठ घालायचं आहे. यानंतर 2 चमचे वेलची पूड घालायची आहे. आता साखर घालणार आहोत, तर इथं मी घरीच तयार केलेली पिठी साखर घेतलेली आहे. ज्या वाटीने आपण रवा खोबरं घेतलं त्याच वाटीने इथं मी 1.5 वाटी इतकी पिठी साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. साखर घातल्यानंतर आता हे सारण आपल्याला हाताने छान असं चुरून चुरून घ्यायचं आहे. तर आता आपलं सारण रेडी आहे. आता इकडे आपलं करंजीचं पीठ सुद्धा भिजलं गेलेलं आहे. भिजलेलं पीठ आपल्याला जवळपास 6 ते 7 मिनिटांसाठी छान असं मळून मळून घ्यायचं आहे किंवा तुम्ही हे पीठ ठेचून सुद्धा घेऊ शकता किंवा मिक्सरला फिरवून सुद्धा घेऊ शकता. आता याचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. गोळे तयार करून घेतल्यानंतर आता हे आपल्याला एका बाउलमध्ये काढून झाकून ठेवायचे आहेत, जेणेकरून सुकले जाणार नाही. आता यापैकी एक गोळा मी घेतला. आता याची आपल्याला व्यवस्थित अशी पारी लाटून घ्यायची आहे. पारी लाटत असताना खूप कागदासारखी पातळ लाटायची नाही, नाहीतर करंजी कडक होऊ शकते किंवा खूप जास्त जाडही ठेवायची नाही. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला पारी पातळ लाटून घ्यायची आहे. खूप जास्त जाड पारी जर का तुम्ही लाटली तर करंजी लवकर मऊ पडते. आता ही करंजी आपण साच्याने तयार करून घेणार आहोत. त्यासाठी पारी लाटलेली आपल्याला साच्यावरती ठेवून घ्यायची आहे व यामध्ये आवडीप्रमाणे तुम्हाला सारण भरून घ्यायचं आहे. तर इथे मी बऱ्यापैकी जास्तच सारण भरलेलं आहे. जास्त भरलेली सारणाची करंजी मला आवडते, त्यासाठी इथं मी थोडं जास्त सारण भरलेलं आहे. अगदी खूप जास्त सारण भरायचं नाही, नाहीतर करंजी तेलामध्ये फुटू शकते. आता सारण भरून घेतलं. आता या करंजीच्या पारीला आपल्याला कडेने पाणी लावून घ्यायचं आहे. दूध लावायचं नाही, पाणी लावायचं आहे. दुधाने करंजीला वास येऊ शकतो. पाणी लावल्यानंतर हा साचा आपल्याला व्यवस्थित असा बंद करून घ्यायचा आहे व कडेने व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने प्रेस न करता छान घट्ट दाबून प्रेस करून घ्यायचं आहे. तयार झाली आपली करंजी. करंजी पहा काय सुंदर अशी तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने मी सगळ्या करंज्या तयार करून घेणार आहे. आता तयार केलेल्या करंज्या आपल्याला एखाद्या कापडाने झाकून ठेवायच्या आहेत, जेणेकरून त्या सुकल्या जाणार नाही. जर का करंजी सुकली गेली तर तळताना तेलामध्ये फुटू शकते. आता इकडे करंजीसाठी आपण तेल सुद्धा तापत ठेवलेलं आहे. तर तेल पहा अशा पद्धतीने गरम व्हायला हवं. अगदी कडकडीत गरम नको, मध्यम कडक आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम यावेळी आपल्याला लोपेक्षा थोडीशी मोठी ठेवायची आहे व तेलामध्ये सुरुवातीला आपल्याला 3 ते 4च करंज्या सोडायच्या आहेत. अगदी खूप जास्त सुरुवातीला करंज्या सोडायच्या नाहीत. तेल एकदा छान सेट झालं की नंतर आपल्याला 4 ते 5 करंज्या एकाच वेळी तळता येतात. आता इथे पहा, सुरुवातीला मी 4च करंज्या सोडल्या होत्या. गॅसची फ्लेम आपल्याला तळताना लोपेक्षा थोडीशी मोठी ठेवायची आहे, मध्यमसुद्धा ठेवायची नाही. तर इथे करंजी तळत असताना गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर त्यामध्ये तळलेली करंजी लवकर मऊ पडते व खूप बारीक गॅसवरती जर का करंजी तळली तर ती खूप कडक होते. त्यासाठी गॅसची फ्लेम मी सांगितली आहे त्याचप्रमाणे तुम्हाला ठेवायची आहे. अशाच पद्धतीने मी सगळ्या करंज्या तयार करून घेणार आहे. कशी वाटली रेसिपी? आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.